हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाहू शकताय आम्ही बाहेर जात आहेत कुठेतरी, ते तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर आज आम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे ह्यांना घ्यायचा आहे मोबाईल, तर त्यासाठी आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर तुम्हालाही व्हिडिओमध्ये कळेल कोणता मोबाईल घेणार आहेत कोणता नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. तर आम्ही आलेलो आहोत शॉपजवळ, तर चला मग आमच्यासोबत तुम्ही चला. तर आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये. तर इथं आहे डमी मोबाईल ठेवलेले आहेत, जे की आपल्याला कॅमेरा वगैरे बघता येतो आणि जे मोबाईलचे न्यू फीचर्स आहेत ते आपल्याला हे समजावून सांगतात कसे आहेत कसे नाही म्हणून. तर आम्ही ते देखील करून बघितलं, बाहेर फोटो पण काढून बघितले, कसे निघतात कसे नाही हे ते समजावून सांगत होते.
चेक करून बघायचं त्या मोबाईल. हां, इथं लाईट वगैरे आहेत सगळे, त्याच्यामुळे.
आहोंना जे मोबाईल घ्यायचा होता ते डमी मोबाईल ठेवला नव्हता, ओप्पोचा ठेवला होता. ते आम्ही चेक करून बघितला बाहेर फोटो वगैरे काढून आणि ते म्हणत होते चांगला आहे. त्यामुळे आम्ही जास्त कन्फ्यूज झाला आणि ह्यांचं मन बदलायला म्हणाले कोणताही होतेच कळलं नाही.
घ्या कोणता करायचं करा.
ओप्पोचं आहे.
बघा आम्ही विचारामध्ये पडलात कोणता मोबाईल घ्यावा, तर कन्फ्यूज झाला. लवकर विचार करा घेऊ कोणता.
एक घंटा झाला येऊन का?
हा.
कोणता घ्यावं रे फोन?
थोडंसं बसून विचार केला आणि जे मोबाईल घ्यायचा होता एक तर डमी बी नव्हता आणि जे पाहिजे होता ते अवेलेबल पण इथं नव्हता, त्यासाठी निघाला.
जे आम्हाला मोबाईल घ्यायचा होता ते काय मोबाईल इथे भेटला नाही म्हणून आम्ही जात आहेत दुसरीकडं. <laughs> एवढा वेळ बेजार होऊन होऊन शेवट चला दुसरीकडे.
तर दुसऱ्या शॉपमध्ये गेला, त्यांनी विचारलं मोबाईल अवेलेबल आहेत का नाही म्हणून. ते अगोदर नाही म्हणले होते, नंतर म्हणले नाही आलेत, आता जस्ट आलेले आहेत. तर ह्यांना जे घ्यायचं होतं तेच घेतलेलं आहे. तर पहा. शेवट जे होता मनात तेच घेतलं. त्याच्यामधले फीचर्स बी खूप छान आहेत, न्यू आहेत आणि सोनीचा कॅमेरा आहे त्याला.
पिन आणि if your luck is good, transparent cover.
मस्त दिसायला ना मोबाईल. डन करो डन.
हे डेंजर दिसायला.
तर फायनली आम्ही मोबाईल घेतलेला आहे. आता जात आम्ही घरी. खूप उशीर झालेला आहे. मोबाईल चाळून चाळून जे घ्यायचं होतं तेच घेतलेलं आहे. तर चला.
तर व्हिडिओमध्ये पाहू शकता मोबाईल कसा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया आपण अशाच एका न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि हसत राहा.